मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांपूर्वीच झाल्या आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून sunetra pawar यांना एक मोठ्या पराजयाचा स्वीकार करावा लागला. मात्र निवडणुकीचा निकाल लागून 9वा दिवस उजडतोय ना उजडतोय तोपर्यंत अजितदादांनी sunetra pawar यांना पुन्हा एकदा राज्यसभेवर, पुन्हा म्हणण्यापेक्षा पहिल्यांदाच राज्यसभेवरती पाठवलं. राज्यसभेवरती ते पाठवत असताना ती जागा नेमकी रिक्त कोणाची झाली तर हे सुद्धा पाहणं, प्रफुल्ल पटेलांची जागा रिक्त झाली, अर्थात त्यांचा कार्यकाळ संपण्याआधीच ती रिक्त झाली. ती नेमकी कशासाठी झाली असेल, sunetra pawar यांना राज्यसभेवरती पाठवण्यापाठीमागचं नेमकं कारण काय असेल, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका होऊन 9 दिवस उजडतात ना उजडतात राज्यसभेवरती प्रफुल्ल पटेल यांनी त्यांची जागा रिक्त केली. आता 2 वर्षाचा फक्त कार्यकाळ झालेला होता, अजून 4 वर्षाचा कार्यकाळ बाकी होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक खासदार जरी त्यांचा निवडून आला असला, अर्थात तटकरे, तरी सुद्धा त्यांना एक मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा होती. मग ते मंत्रिपद नेमकं द्यायचं कोणाला, तर ते मंत्रिपद देत असताना प्रफुल्ल पटेलांना द्यायचं का या संदर्भातली चर्चा चालू होती. मात्र जे मंत्रिपद मिळणार होतं ते केंद्रीय मंत्रिपद नाही तर केंद्रीय राज्यमंत्रीपद अशा पद्धतीचं मंत्रिपद दिलं जाईल अशी सुद्धा चर्चा बोलून दाखवली जात होती. मग आता sunetra pawar यांना राज्यसभेवरती पाठवून ते मंत्रिपद पुन्हा एकदा आपल्याच घरात ठेवायचं अशी भूमिका अजितदादांकडून व्यक्त केली जातीये का, या संदर्भात चर्चा या संपूर्ण माध्यमांमधून सातत्यानं केली जाते. अजित पवारांनी स्वतःच्या घरामधली सीट राज्यसभेवरती का पाठवली? आता या स्पर्धेमध्ये अनेक जण होते, स्वतः छगन भुजबळ या स्पर्धेमध्ये होते, त्यांनी सुद्धा मागणी अनेक वेळा म्हणजे तिसऱ्यांदा साधारणतः लोकसभेची त्यांची इच्छा होती, ते मागणी करत होते, ती नाकारली गेली, sunetra pawar यांना दिलं गेलं, प्रफुल्ल पटेल यांना थांबवलं गेलं. इतर मोठे नेते सुद्धा राष्ट्रवादीमध्ये असतील किंवा आहेत, जसे की आता अजितदादांसोबत मुश्रीफ साहेब आहेत, दिलीप वळसे आहेत किंवा अनेक मोठमोठे नेते अजित पवारांसोबत आहेत, तरी सुद्धा नवघ्या sunetra pawar यांना थेट राज्यसभेवर पाठवलं गेलं. मग आता स्वतःच्या घरामध्ये पत्नीला पराजय न स्वीकार झाल्यामुळे तिला राज्यसभेवरती पाठवलं असं आहे का, किंवा इतर कोणत्या नेते कधीही बंड करून उठतील, कधीही ते शरद पवारांसोबत जातील, म्हणून आपलं प्राबल्य आहे तेवढं टिकवायचं याच्यासाठी अजितदादांनी ही खेळी खेळली आहे का? अजितदादा संपले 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 अशी चर्चा सुरुवातीला सुरू असताना पुन्हा एकदा आम्ही तितक्या ताकदीनं आहोत हे येणाऱ्या काळात दाखवण्यासाठी, विधानसभेमध्ये स्वतःची सगळी ताकद पणाला लावण्यासाठी दादांनी खेळलेली ही खेळी आहे का?
असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनासमोर निर्माण होत आहेत. आता अजितदादा संपले किंवा अजितदादांच्या संदर्भानं जो चर्चेचा मुद्दा निघतोय, म्हणजे जर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल तर संघ आणि भाजप यांच्यात गेल्या काही दिवसांपासून धुसफूस सुरू आहे. आता संघाची भूमिका ही होती की शिंदेंना सोबत घेतल्यानंतर योग्य बलाबल असताना सुद्धा तुम्ही अजित पवारांना सोबत कशासाठी घेतलं, असं ते मुखपत्रामधून संघाच्या स्वतः लिहिलं जातंय. अर्थात इथं सरळ अजितदादांना विरोध संघ करतोय. मग संघ अजितदादांना विरोध करत असताना भाजप अजितदादांना सोबत ठेवेल का, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेला भाजप अजितदादांना सोबत ठेवणारच नसेल किंवा शिंदे आणि भाजप एकत्रित निवडणुका लढतील, अजितदादा वेगळे लढतील किंवा मग भाजप स्वतंत्रपणे निवडणुका लढेल का, असे अनेक चर्चा किंवा अनेक प्रश्न आता सध्या निर्माण झालेले आहेत. भाजपने जर अजितदादांना सोबत घेतलं नाही तर मग अजितदादांचं नेमकं काय होईल? अजितदादा पुन्हा शरद पवारांसोबत जातील का? अजितदादांना ते ज्या बारामती मतदारसंघातून आमदार आहेत किंवा ज्या बारामती मतदारसंघामध्ये त्यांचं सगळं काही वर्चस्व आहे त्या बारामती विधानसभेमध्ये सुप्रिया सुळे यांना लोकसभेची ज्या वेळेला मतं पडत आहेत त्यावेळेला त्या बारामती विधानसभेमधून साधारणतः 40-42 हजाराचं मताधिक्य सुप्रिया सुळेंना मिळतं, सुनेत्रा पवारांना मिळत नाही. अर्थात स्वतःच्या विधानसभा मतदारसंघाला सुद्धा म्हणावं तितकं शाबूत दादांना ठेवता आलेलं नाही आणि हे त्यांनी स्वतः स्वीकार केलं की माझंच जर असं दुर्लक्ष झालं किंवा मीच कुठेतरी कमी पडलो, हे दादा बोलून दाखवले. अर्थात विधानसभेला सुद्धा अजितदादांची शीट धोक्यात आहे का, हा सुद्धा एक महत्वाचा चिंतनाचा मुद्दा राहणार आहे. या सगळ्यामध्ये जसं पवार साहेबांचं राजकारण पुन्हा पुन्हा संपलं संपलं संपलं, अनेक जण म्हणायचे 2 आमदार, 4 आमदार, 1 खासदार, 2 खासदार राहिलेले असताना सुद्धा पवार साहेबांनी उभारी घेतली आणि पवार साहेब पुन्हा एकदा तितक्या ताकदीनं लढू शकले, उभे राहू शकले आणि पक्ष उभा करू शकले. तसं अजितदादांना काही जमेल का? येणाऱ्या काळामध्ये अजितदादांचं एक वेगळं रूप या महाराष्ट्राला पाहायला मिळेल का? असे अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं, अजितदादा खरंच संपलेत की अजितदादा एखादी वेगळी खेळी खेळतील? शरद पवार अजित पवार पुन्हा एकत्र येतील? विधानसभा राष्ट्रवादी एकत्रित ताकदीनं लढवेल? महाराष्ट्रात एक हाती सत्ता आणण्याचा प्रयत्न करेल, असं काही होईल का? किंवा अजूनही काही जणांना वाटतंय का की ही सगळी खेळी एकंदर पवारांचीच असेल, शरद पवार साहेबांचीच असेल, असे काही म्हणणारे असतील? कोणाला काय वाटतंय नेमकं प्रतिक्रिया करून कळवा. अजित पवार संपणारे व्यक्ती आहेत की अजित पवार संपल्यानंतर सुद्धा राखेतून आकाशात झेप घेणारा नेता आहे? अजितदादांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.